ते सोलापूरला पण कळवा आणि महाराष्ट्रात चांद्यापर्यंत बांद्यापर्यंत कळवा. बावनकुळे साहेब, गेल्या महिन्यात हे सुरू केलं असतं तर काय वाईट झालं असतो, कशाला मला त्रास झाला कारण नसताना. जाऊ द्या, हरकत नाही, शेवटी लोकशाही आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महात्मा गांधींची जयंती आहे, त्या दिवशी ह्याचा समारोप होणार आहे. एकंदरीतच ही सगळी कामं करत असताना बावनकुळे साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने ही कामं चालली. एक तर कार्यक्रम चार वाजता होता, आम्ही थोडंसं उशिरा आलो. गाडीतनं उतरल्या उतरल्या माझ्याकडे नुसतं बघून असं घड्याळ दाखवलं मला बावनकुळे साहेबांनी. मी म्हणलं ठीक आहे बाबा, आता काय करता, झाला उशीर. पण बावनकुळे साहेब, मी एकटा कार्यक्रमाला येणार असतो ना, मी राईट टाइम आलो असतो. परंतु कसं असतं, प्रोटोकॉल प्रमाणे मुख्यमंत्री ज्यावेळेस हेलिकॉप्टर चालेल त्यावेळेस आम्हाला तिथं बसावं लागतं, विमानात त्यावेळेस बसावं लागतं, त्याच्यावर आमची पंचायत होती. नाहीतर मी बरोबर चार वाजता आलो असतो. त्याच्यातलं तुम्ही काय ओळखायचे ते ओळखा, परंतु आमच्यामुळंच गमतीचा भाग जाऊ द्या. पण बीडमध्ये आज अतिशय महत्वाचा कार्यक्रम म्हणजे पंतप्रधान पी व्ही नरसिंहरावजी असताना सुरेश कलमाडींच्याकडं शेवटी स्वतंत्र कारभार रेल्वेचा दिलेला होता आणि त्या चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये अहिल्यानगर ते बीड अशा पद्धतीनं तिथं भूमिपूजन झालं. त्याला झाली पस्तीस वर्ष. त्याची आज रेल्वे काही टप्प्यात सुरू झाली होती, पण देशाच्या पंतप्रधानांनी त्याला निधी दिला, आमचे रेल्वे मंत्री साहेबांनी त्याच्यामध्ये सहकार्य केलं, राज्य सरकारने त्याच्यामध्ये जेवढा पन्नास टक्केचा निधी द्यायला पाहिजे तो दिला आणि आज त्या कामाचा शुभारंभ आज रेल्वे आम्ही हिरवा झेंडा दाखवून ते त्या ठिकाणी चालू केली. थोड्याशा खासदारांनी सांगितलं की आम्हाला भाषणं करायची, साहजिकच आहे, लोकप्रतिनिधी असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना दोघांना वेळ दिला आणि त्याच्यामुळे थोडासा विलंब झाला, याची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. हा उपक्रम एकंदरीत राबवत असताना आपल्या पुण्यामध्ये अतिशय चांगली टीम आहे. खरं तर मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आलेलो असलो तरी सक मगाशी सकाळी त्यांचं स्वागत बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं स्वागत केलं आणि आता पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने ते आपल्या पुण्यात आल्याबद्दल त्यांचं मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो.
मित्रांनो, एकंदरीत महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्रजी, आमचे एकनाथरावजी, आम्ही सगळेजण काम करत असताना सगळेजण लोकाभिमुख कारभार कसा होईल, प्रशासनाला त्याच्यामध्ये बरोबर कसं घेता येईल याबद्दलचा प्रयत्न हा मनापासून चाललेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टॉल पण तिथं आम्ही पाहिले, धावती भेट दिली. त्याच्यामध्ये एक स्टॉल मी बघताना ग्रामपंचायतीचा स्टॉल मला पाहायला मिळाला. तो आहे आमच्या पुरंदर तालुक्यातल्या आडाचीवाडी ग्रामपंचायतीचा. तसा आडाचीवाडी आणि माझं तसं जवळीक आहे, कारण आडाच्यावाडीमध्ये सर्वात जास्त पवार आडनावाची लोक राहतात आणि त्यामुळं त्या गावामध्ये एक संदेश शिर्के म्हणून उपजिल्हाधिकारी आहेत. बाकीच्याही माझ्या अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घ्यावी, मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतोय. त्यांनी या उपजिल्हाधिकाऱ्यांनी सर्व ग्रामस्थांना एकत्र आणून गावातले सर्व पानन रस्ते खुले केले आणि त्याला महापुरुषांची नावं दिलेली आहेत. त्यातील पाच किलोमीटर लांबीचे चार पानन रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण त्यांनी रिलायन्स फाउंडेशन सारख्या कंपनीकडनं सी एस आर घेतला. रस्त्याच्या दुतर्फा हजार फळझाडं त्यांनी लावलेली आहेत, त्याची निगराणी दोनशे झाडामागं एक अशा पद्धतीनं गावातील पाच बेरोजगारांना मनरेगाच्या माध्यमातून तीन वर्षाच्या करता रोजगार मिळवून दिलेला आहे. इथं जिल्ह्यातील अनेक सरपंच उपस्थित आहेत, अनेक वेगवेगळ्या गावाचं प्रतिनिधित्व करणारे नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषद तालुका पंचायतीचे माजी पदाधिकारी आहेत आणि म्हणून मला त्यांना सांगायचं अवश्य एक एक दिवस या आडाचीवाडीला भेट द्या आणि तिथल्या कामाची विविधता बघा, तिथली गुणवत्ता तुम्ही बघा. मी सुद्धा त्या गावाच्या विकास कामाला काही निधी दिलेला आहे, मी पण त्या भागात गेल्यानंतर जरूर भेट देणार आहे. आणि तिथं अतिशय उत्तम पद्धतीची आखीव रेखीव स्मशानभूमी, सुंदर अशा प्रकारचं गार्डन, अतिशय अत्याधुनिक जिम, प्रशस्त अशा प्रकारचे अंतर्गत रस्ते, भुयारी गटर योजना, आधुनिक जिल्हा परिषद शाळा, स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यासिका असे अनेक कामं तिथं करण्यात आलेली आहे. मी विशेषतः तिथं असणारे आमचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व तिथं काम करणारी आमची टीम असेल, त्याचबरोबर शिर्के असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि ह्याचं अनुकरण जे महाराष्ट्रातले अधिकारी आहेत त्यांनी पण आपापल्या गावामध्ये अशा प्रकारे प्रयत्न करावा, निश्चितपणे गावकरी त्याला सपोर्ट करतील याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाहीये. हा सेवा पंधरवडा अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत रस्ते मिळण्यासह नागरिकांच्या समस्यांचं निराकरण होणार आहे. हे अभियान पाणंद रस्ते मोहीम, सर्वांसाठी घर आणि स्थानिक नाविन्यपूर्ण उपक्रम अशा तीन टप्प्यामध्ये राबवलं जाणार आहे. हे राबवत असताना मुख्यमंत्री महोदय, आमच्याकडे टीम पण, जसं तुम्ही आता महसूल खात्यामध्ये अपर मुख्य सचिव म्हणून विकास खारगे अतिशय उत्कृष्ट अधिकाऱ्यांना घेतलेलं आहे. तसं आमच्या इथं रेव्हेन्यूची टीम पण फार चांगली आहे. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आयुक्त आहेत. जमाबंदीमध्ये आयुक्त सुहास दिवसेंचं काम उत्तम आहे. रवींद्र बिनवडेंचं I G R म्हणून काम उत्तम आहे. अमितेश कुमार सी पी आहेत आमचे, जितेंद्र डुडी, कविता द्विवेदी, पंकज देवरे, सुहास मापारी, गजानन पाटील हे सगळे जिल्हा परिषद आणि आपल्या शासनामध्ये काम करणारी टीम अतिशय उत्तम आहे. तुम्ही आता त्यांचं प्रत्येकाचं प्रेझेंटेशन बघितलं. हे आपल्याला राज्यात सगळीकडे राबवायचं आहे आणि हे राबवत असताना लोकांचा त्रास हा कसा कमी करायचा हाच दृष्टिकोन आमच्या चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा आणि आमचे योगेश कदम आणि त्यांच्या सगळ्या टीमचा आहे. एकंदरीतच काम करत असताना अनुभव खूप येत असतो, त्याच्यातनं मार्ग निघत असतो. आज आपले ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरजींनी पण ह्याच्यामध्ये बरोबर काम करायचं ठरवलं. नेहमी चांगल्या कामामध्ये त्यांचं सहकार्य असतं, त्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करीन. पण मगाशी बोलत असताना चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं की पानन रस्त्याला आता रॉयल्टी मुरुम वगैरे काढला तर लागणार नाही. सीपी पुणे शहर, तुम्ही पोलीस दलात प्रमुख अधिकारी आहात, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्या, पानन रस्त्यावर मुरुम जर टाकला तर तिथं बंदी नाही, परवानगी आहे. ते सोलापूरला पण कळवा आणि महाराष्ट्रात चांद्यापर्यंत बांद्यापर्यंत कळवा. बावनकुळे साहेब, गेल्या महिन्यात हे सुरू केलं असतं तर काय वाईट झाला असतो, कशाला मला त्रास झाला, कारण नसताना नाही त्या गोष्टीचा गवगवा त्या ठिकाणी होतो. जाऊ द्या, हरकत नाही. शेवटी लोकशाही आहे, संविधान आहे आणि घटना आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार आपल्याला दिलाय त्या विचारानेच आपल्याला पुढे जायचं, त्याच्यामुळे त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मगाशी एकशे दहा कोटी रुपये मागितले. मुख्यमंत्री महोदय, नेहमी चांगल्या कामाच्या करता निधीच्या बाबतीत आम्ही कधी काटकसर करत नाही, त्यामध्ये स निश्चितपणे मदत होते. आत्ताच तुम्ही मागे नागपूर विभागामध्ये चांगल्या गाड्या घेतलेल्या होत्या आणि तुमचा तुम्ही इच्छा प्रदर्शित केली की मला पुणे विभाग, नाशिक विभाग, अमरावती, नागपूर आणि कोकण विभागात सगळीकडे पाहिजे. काही ना काही अडचणी येत होत्या. परवाच मुख्यमंत्र्यांनी त्या फाईलवर सही केली आणि आता गाड्यांची किंमत देखील आम्ही पूर्वी होती त्याच्यापेक्षा वाढवलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.